नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत का? तर स्वागत आहे आपल्या रक्षाबंधन स्पेशल ब्लॉगमध्ये. बाकी कसा चाललाय? मस्त ना? आणि सर्व म्हणा भाऊ मानणाऱ्या बहिणींना रक्षाबंधनच्या खूप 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 शुभेच्छा. असाच प्रेम करत राहा तुमच्या छोट्या मोठ्या भावाला. बाकी काय नाही बोलत जास्त, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप जास्त धमाल आणि मजा येणार आहे. कारण की आत्या बित्या आजच्या ब्लॉगमध्ये दिसतीलच तुम्हाला. फक्त मी थांबलो पाहिजे तोपर्यंत, कारण की पप्पाच्या राखी बांधतील तेव्हापर्यंत मी वाटतं थांबणार नाही, कारण की मला जायचं आहे नारळी पौर्णिमेला एक ठिकाणी आमंत्रण असतो आपला दरवर्षी, सो तिथं जाणार आहे. तो ब्लॉग पण दुसरा पडेल, तोपर्यंत हा ब्लॉग एन्जॉय करा full. To be continue, next blog पण येईलच. बाकी शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक सगळा काही थपा ठोकून टाका. रोस्ट व्हिडिओला पण जाम खूप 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 कमेंट आल्या की भाई कर. So Bigg Boss roast video लवकरच तुमच्या समोर. बाकी काय बघूया आता, आई पण जाईल, सगळी गायब इकडच्या तिकडे होतील, तर आपण बी जरा आज फुल पैसा येणार, आज घरात फुल पैसा येणार. चला पहिला चाललेली आमची आई बाजूलाच मामा मिठाई घेऊन, साधीवाली मिठाई नेली, जरा ब्रँड न्यायची. हा निघाली आई आता. चला आपण पण वाट बघूया कोण येतं पहिले, लगेच आपण पण दोन वाजायला आल्यात, कारण की आज बहिणीची वाट बघली बोल, कारण की असं होतं टाइम केव्हा होतं येतात कधी, कारण की चार वाजतेपर्यंत आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे आणि आमंत्रण आल्यानंतर भाऊ तुमचा कधी येणार नाही असं होणार नाही. बाकी बघत राहा. शिंबुडी काय पाहिजे तुला? हे शिंबुडी काय पाहिजे? ये चल, ये चल देतो, चल ये ये बाबू ये, खाऊ देतो, ये चल ये लिलू, चला खायला. अरे बाबा द्यावा, ये चल ये ये माझ्या लेकू. अरे बापरे, ही गँग आज जमलेली आहे. रक्षाबंधन रक्षाबंधन खारू शी बघत गाईस कसा काम होत. खाना खपलेला आहे, आतमध्ये आहे का? ठीक आहे चला गाईज, यांना खाऊ देऊन घेऊ. सकाळी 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 ना दुपार झाली. शिंबुडी शिंबुडी चला गाईज, क गणरायाला क वंदन, बहीण भावाचा नाता म्हणजे रक्षाबंधन. चल सुरुवात. दरवर्षी या बहिणीसला मी गाव भेटतच नाही, मी बाहेर फरार असतो ना काय पोलीस केसीत तवले आपण.
हा, राधाबाई आले गाईज आमची नंबर दोन ला. आणखीन एक बाकी आहे, पण ती कवा येतं काय माहित नाही, पण आता मला इथून कल्टी मारायला लागेल.
अजून सगळ्या बाकी आहेत.
मेन म्हणजे
दीडचा मुहूर्त होता, मुहूर्तानुसार सगळे चालणार आहेत.
माहिती आहे मूर्त काय आहे असं सांग चल,
मलाच नाही माहिती, मी मुहूर्त नाही.
मी सांगू का तुला? बोल.
हम्म.
रावणाने राखी बांधलेली, आपल्या रावणाच्या बहिणीसनी बांधलेली राखी हे टायमाला रावणाला, मग त्या टायमाला काय झालता माहिती आहे का?
हा हा
त्या रावणाचा अख्खा खानदान समाप्त झालता, म्हणून या टायमाला नाही बांधायचा राखी, असा विषय.
हा.
ही मॅडम आहे शालन शिकवायला आमची ना, आणखीन काहीच माहित नाही.
अरे सोडली ना चालू करते वर्षा गेला.
तर काही बी असून दे, मी नाही बारावी बारावी नाही गाईज, पंधरावी साधा काम होता आपला. चला गाईज, ए इचर पंधरावी चालू गाईज, यांना काय माहिती आहे आपला शिक्षण, सांगा जरा तुम्ही कॉमेंट मध्ये.
काही पण काही पण हा.
गाईज दुसरी बहिणीस आलेली आहे, लई लेट आमची, जाम जास्त टाइम करून हो टाइम केला.
तेव्हा ते हे आता
यावर्षी वाट बघत होतो सगळ्यांची का कवा येतील कवा येतील. आता आस्ते आस्ते चालू झाला, आता इथला संपला ना का मी मोकला. म्हणजे आज किती कमाई झाली बहिणीशी बघून ते.
फिरायला तो मोकला.
पहिली सुरुवात इकडे की तिकडून आले करून?
नाही, इथं झाले पाहिजे.
हा का, चलो गाईस मस्त परत सिनेमॅटिक. चला गाईस, तर इथं हिशोब होत आहे मस्तपैकी आत्याशींचा आमच्या.
अरे बाबा, हाय, नमस्कार.
नमस्कार. इकडे सगळी बहिणीशी आमच्या, नीट हिशोब करा. गँग बसले, आणखीन आपली रक्षाबंधन व्हायची आहे.
ते होय ना, होय, तू चौकी खाशील का मिठाई खाशील?
हा मी काहीच नाही खाणार, उपवास आहे, उपवास आहे उपवास.
तरी पण चौकी का तरी पण का काजू कतली काय बोल, काय खाणार?
हा आत्या
ए, आत्या, आत्या.
हाय.
काय बोलू शकता तुम्ही आज?
हा,
काय बोलू शकता? एक माणूस कमी आपला आणखीन आला नाही
इंट्रोडक्शन करू द्या.
आता आम्ही काय बोलू शकत नाही, सध्या गरम होत आहे खूप, त्याच्यामुळे हीट वाढले, डोकं पण गरम झालंय.
ना, ते एक जण यायचे ना आपले. हा
त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही आम्ही.
मेन माणूस झाले आपला यायचा.
आता येणार थोड्या वेळात, आता ते ऑन the way आहेत.
आणि इथं बघा भाची आमची
ही आमची खवटी भाजी ना, सॉरी.
इज्जत घालवायला येते थोडीशी आत्यानी.
ए जोशना, आम्हाला जायचं तुला.
घे ना. चला तर काय आता ब्लॉग इथेच एंड करतो आणि निघालोय डायरेक्ट आपण जायला कुठे माहितीये का, नारळी पौर्णिमा साजरी करायला जायचं, दोन ठिकाणी जायचं I think तरी. चला बाकी पुढच्या ब्लॉग मध्ये बघा कसा काय आहे, फुल मजेदार पुढचा ब्लॉग सुद्धा होणार आहे. या ब्लॉग मध्ये कसा झाला काय आणखी समजला नाही विषय, पाच पाच मध्ये झाला कारण की जाम घाईत आहे ना, यावर्षी लेट आली रक्षाबंधन त्याच्यामुळे घाई घाई झाली, पण काय नाही ऍडजस्ट करून घ्या, पुढचा ब्लॉग धमाकेदार येणार आहे. चला बाय बाय, लाईक करा पटक्या, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.